माझे नाव बटसिंग बाबा पानपाटील, राहणार धुळे. मी जात कंपनी इथे कार्यालयीन सभेत बदलावला आहे. तर मी पहिले धुळे इथं जात कंपनी माझी सर्व इथे बदली करण्यात आलेली.
साहेब, ते बेंच आहेत, बेंच.
मिळायलाच पाहिजे, मिळायलाच पाहिजे. शेतकरी संघटनेच्या, शेतकरी संघटनेच्या, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती. आवाज कुणाचा?
कर्जमुक्ती, शेतीमालाला रास्त भाव, कर्जमुक्ती आणि सरकारचं धोरण याच्यामध्ये काही बदल करायचे असतील, सरकार कर्जमुक्ती करीत आहे, शेतीमालाच्या धोरणामध्ये बदल करत आहे, जमीन धारणेमध्ये जे काही बदल करत आहेत त्याच्यामध्ये काही आम्ही त्यांना सूचना केलेल्या आहेत, काही सूचित केलेलं आहे की असं जर केलं तर शेतकऱ्यांसाठी ते चांगलं आहे, असा म्हणून जो प्रस्ताव आम्ही तयार केलेला आहे तो प्रस्ताव माननीय पंतप्रधान, भारत सरकार आणि मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना तो सादर केलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यामार्फत तो प्रस्ताव जाणार आहे. यासाठी आम्ही मोर्चाने या ठिकाणी आलेलो आहोत. धन्यवाद.
मुद्दाम बोलतो, 95% शेतकरी हे हिंदू आहेत जन्माने. उत्तर प्रदेशात गावाच्या गावं मुस्लिम आहेत आणि तिथे मुसलमान शेती करतात, त्यांच्या आत्महत्येचं प्रमाण कमी आहे. मग जे मोदींचं सरकार हिंदू राष्ट्रवादी सरकार म्हणून निवडून येतं, कधी गाईचा आधार घे, कधी प्रभू रामचंद्राचा आधार घे, कधी APJ Kalam यांच्या हातामध्ये भगवद्गीता ठेवून घे, असे नाना उद्योग करून जे सत्तेवर आलं त्या निर्लज्ज सरकारला लाज वाटत नाही की या देशातले 90-95 हिंदू शेतकरी हे आत्महत्या करतायत, त्यांच्या प्राणाची यांच्याकडे काही मोल आहे का? याच्यापुढे तुम्ही BJPला मतं देणार आहात का? तुम्ही मरून राहिले त्यांना काही घेणं नाही, ते हिंदूंच्या नावाने निवडून गेलेले आहेत, यांना काही घेणं नाही. आणि काय सांगतात, इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा. मी त्यांना ठणकावून विचारतो, नरेंद्र मोदी, अमित शाह, तुमको अगर इस देश में रहना है तो हिंदू किसानों की जान बचाओ, नहीं तो हम तुमको उठा के पाकिस्तान में फेंक देंगे.
3 सप्टेंबरला शरद जोशींचा वाढदिवस, त्या दिवशी इथे आपण उपोषणाला बसणार आहोत. 50 लोकांनी उपोषण केलं, ते पत्रकार न्यूज देतील का? आपल्या कारभारणीला घेऊन या, आपल्या मित्राला घेऊन या, बस. तरी 100 लोक इथे पेंडालमध्ये उपोषणाला बसतील. आणि मी राष्ट्रीय कार्यकारिणीला सांगितलंय की जर 3 सप्टेंबरच्या आत जे शरद जोशी असं म्हणाले की देशातील शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झालेली मला पाहायची आहे, त्याशिवाय मी डोळे मिटणार नाही. दुर्दैवाने ते गेले, पण त्यांच्या वाढदिवसापर्यंत जर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती झाली नाही तर उपोषण करते 4 वाजता त्या कलेक्टर कचेरीचं काय करतील हे ज्या दिवशी आम्ही घटना जाळली त्या सगळ्या पोलिसांना माहीत आहे की या जिल्हाधिकाऱ्याला आम्ही काम करू देणार नाही. आधी कर्जमुक्ती मगच तुमचा कारभार, अशी घोषणा घेऊन आपल्याला बसायचं आहे. हा दुसरा मुद्दा. तिसरी गोष्ट, शरद जोशींनी तुम्हाला मला स्वातंत्र्य शिकवलं. 1980ला मालाला भाव मिळावा, सगळ्याच राजकीय पक्षांनी कावकाव केली, शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळाला पाहिजे. 90ला आपण सगळं जग मोकळं होतंय, रशियन साम्राज्याचा पाडाव झाला, म्हणून आपण आपली घोषणा बदलली आणि भीक.